नमस्कार मंडळी, Nanand_Vahini Recipesमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत चिकन बिर्याणी. चला तर मग करूया आपल्या रेसिपीला सुरुवात. सर्वप्रथम आपण लांब आकारात कांदे कापून घ्यायचे आहेत. सगळे कांदे कापून झाल्यानंतर एका कढईमध्ये दोन ते तीन चम्मच तेल घालून त्यात कांदे गोल्डन ब्राऊन होईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. आता आपले कांदे पूर्णपणे तळून झालेले आहेत. आता आपण त्यांना एका प्लेटमध्ये काढून घेऊयात आणि एका कढईमध्ये आपण अर्धा किलो बिर्याणीसाठी लागणारा तांदूळ वीस मिनिटांसाठी पाण्यात भिजवून ठेवूयात. मॅरिनेशनसाठी आपण सर्वप्रथम चिकन स्वच्छ धुवून घेतले. त्यात आपण दही, अद्रक लसूणची पेस्ट, चटणी, हळद, जिरे, गरम मसाला आणि बिर्याणी मसाला घालून मिश्रण एकत्र करून घेतले. आपलं मिश्रण एकत्रित करून झालेलं आहे. यात आपण आता एक मोठ्या आकाराचा टमाटर बारीक कापून टाकला आहे, ते पुन्हा मिक्स करून घेऊयात. मिक्स केलेल्या मिश्रणाला आता आपण एक प्लेट झाकून वीस मिनिटांसाठी मॅरिनेट करण्यासाठी ठेवून देऊयात. आपले मॅरिनेशनचे वीस मिनिटं पूर्ण झालेत. आता आपण एका पॅनमध्ये जिरं, मोहरी, सर्व प्रकारचे खडा मसाले आणि त्यात मॅरिनेट केलेले चिकन छानपणे परतून घेऊयात.
मिश्रण पूर्णपणे एकत्रित झाले आहे. आता त्यात आपण थोडं मीठ घालून पुन्हा एकदा परतून घेऊयात आणि वीस मिनिटांसाठी लीड बंद करून घेऊयात. आता आपण एका पातेल्यामध्ये पाणी टाकून घेऊयात. त्यात एक एक चमचा तेल, जिरं, लवंग, मिरे आणि नमक घालून घेऊयात. छान पाणी उकळू देऊयात आणि मग आपण भिजवलेला तांदूळ स्वच्छ धुवून उकळत्या पाण्यात टाकून घेऊयात. भात शिजवताना त्याला मध्ये मध्ये पाहून घ्यावं लागतं. आता बघा, आमचा भात पंच्याहत्तर टक्के शिजून झालेला आहे. आता आपण एका चाळणीच्या साहाय्याने त्याला गाळून घेऊयात. बघा, भातातील तांदूळ किती मोकळे दिसत आहेत. आपलं मॅरिनेट केलेलं चिकन पण शिजून गेलं आहे. आता आपण त्याला दोन पार्टमध्ये डिवाईड करून घेऊयात. आता आपण लेअरिंग करून घेऊयात. शिजवलेले चिकन, त्यावर आपण भात टाकून घेऊयात. भातावर थोडी कोथिंबीर आणि तळलेला कांदा, नंतर पुन्हा भातची लेअर व्यवस्थितपणे पसरून घेऊयात. भात व्यवस्थित पसरून झालेला आहे. आता त्यावर आपण हिरवी कोथिंबीर, तळलेला कांदा, चमचा दुधात केसर टाकून ठेवलं होतं तेही आपण टाकून घेऊयात. केसर टाकल्याने बिर्याणीला छान रंग येतो. केसर नसल्यास आपण नाही टाकलं तरीही चालतं. आता आपण एक चमचा तूप टाकून घेऊयात.
तीन ते चार चमचे भात उकडलेलं पाणी टाकून घेऊयात आणि लीड लावून पंधरा ते वीस मिनटं ठेवून घेऊयात. बघूयात आता आपली बिर्याणी झाली की नाही. वा, काय रंग आला आहे बिर्याणीला, खूप छान सुगंध येतो आहे. रेसिपी आवडल्यास एकदा नक्की ट्राय करा आणि आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you so much.